नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आता आपण बनवणार आहोत चुरमुऱ्यांचा चिवडा. भडंग आहे, कोल्हापुरी भडंग आहे, याचा आपल्याला चिवडा बनवायचा आहे. तर हे मी अर्धा किलो घेतले आहेत, चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि एकदम असे छान कुरकुरीत आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य, हे पहा, जिरा एक चमचा, मोहरी एक चमचा, हळद पाऊण चमचा आणि हिंग थोडंसं लागणार आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर साधीवाली तिखटवाली एक चमचा आहे, बेडगी मिरची पावडर कलर येण्यासाठी एक चमचा. त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि इथे एक चमचावर पिठी साखर घेतली आहे. ही तुम्ही स्किप करू शकता, जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक वाटीभर शेंगादाणे घेतले आहेत, एक वाटी डाळवं घ्यायचे आहेत, एक वाटी सुक्या खोबऱ्याच्या किस आहे, एक वाटी कढीपत्ता आहे, हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि एक वाटीभर तेल घेतलं आहे. आणि इथे हे मक्कीचे पोहे आहेत, हे मी थोडेसे वाटीभर आहेत, हे तळून मी त्या चिवड्यामध्ये टाकणार आहे, त्यांनी चिवड्याला चव छान येते. चला तर आपण वेळ न वाया घालवता लगेचच करायला सुरुवात करूया. आता आपण पहिल्यांदा चिवड्याचा मसाला करून घेऊया. तर हे वाटीभर तेल आहे, यातलं मी निम्मी वाटी तेल गरम करून घेते आणि गार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग हे बाकीचे मसाले मिक्स करायचे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, मी ते पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि हे अर्धी वाटी तेल मी त्यात टाकलं आहे. हे तेल आपल्याला गरम करून गार करून घ्यायचं आहे. गार केल्यानंतरच मग ते बाकीचे मसाले त्यात मिक्स करायचे आहेत, गरम तेलामध्ये टाकायचे नाहीत. हे पहा, तेल गरम झालं आहे. आता हे मी उतरून गार करायला ठेवते. आता आपण काय करूया, हे मुरमुरे थोडे थोडे घेऊन कढईमध्ये टाकून गरम करून घेऊया, भाजून घेऊया.
हे पहा, आता आपण फोडणी करूया. तर त्यासाठी मी इथे एवढं तेल ठेवलेलं आहे, सगळं तेल टाकलेलं नाहीये मी. हे पहा, तेल तापलेलं आहे. तर फोडणी लगेच जिरे आणि मोहरी टाकली तर ती करपून जातील. तर आपण आधी काय करूया, शेंगादाणे भाजून घेऊया. त्याच्यात छान खरपूस तळायचे. हे पहा, शेंगादाणे छान असे तळून झाले आहेत. आता हे मी काढून घेते. हे पहा, शेंगादाणे छान तळून झाले. आता आपण हे भाजलेले मुरमुरे आहेत त्याच्यावर टाकून घेऊया. आता आपण हे खोबऱ्याचे काप आहेत तळून घेऊ. लगेच होतात, याला वेळ लागत नाही. खोबऱ्याचे काप सुद्धा आपले झाले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण हे तापलेल्या तेलामध्ये फोडणी करून घेऊया. मोहरी टाकून घेतली आहे मी. ती आता छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. हे पहा, हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तिखट त्याप्रमाणे. आता ही हिरवी मिरची ओलसर असते, त्याच्यामुळे ह्याला जास्त असं मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची आहे. त्याच्यातला ओलसरपणा सगळा गेला पाहिजे आणि मिरची अशी चुरचुरीत झाली पाहिजे, म्हणजे आपला चिवडा मऊ पडणार नाही, शेवटपर्यंत कुरकुरीत राहील. हे पहा, आता कढीपत्त्याची पानं पण टाकून घेते. आता मी हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि H Y P E hype असं बटन असतं तिथेही क्लिक करा. आता आपण याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. आपला कढीपत्ता आणि मिरची सुद्धा पहा एकदम असे छान चुरचुरीत झाले, मस्त तळले पहा. आता मी गॅस बंद करते आणि ही डाळवं ही भाजलेलीच असतात, त्याच्यामुळे याला परत सेपरेट जास्त तळायची किंवा भाजायची गरज नाही. एवढ्या गरम याच्यामध्ये ही होऊन जातील. जास्त तळली गेली तर ती कडक होती, म्हणून मग मी गॅस बंद केला. हे पहा, हे आपले मुरमुरे भाजलेले शेंगादाणे, खोबरं. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची.
आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपले हे मसाले टाकायचे राहिले आहेत आणि आपण मघाशी तेल गरम करून घेतलं ना, ते सुद्धा थंड झालेलं आहे. तर आता या तेलामध्ये आपण हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया. पहा, बेडगी मिरची, हळद, पिठी साखर आणि हे मीठ. आता हे चमच्याने चांगलं ढवळायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही बाकीची प्रोसेस करेपर्यंत आपलं हे तेल थंड झालं आहे. आता हा जो मसाला याच्यामध्ये ना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता किंवा चाट मसाला तो सुद्धा टाकू शकता. हा मसाला माझा कालवून झालेला आहे. आता आपण हा याच्यामध्ये टाकून सगळं चुरमुऱ्याला मिक्स करून घेऊया. हे पहा, मी फोडणी याच्यात टाकून तो मसाला सगळा याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतला. आता ही मक्की होती, ही पण थोडीशी होती, ती तळून घेतली आहे, ती आता याच्यामध्ये टाकून घेते आणि हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. झाला हा भडंग चिवडा, एकदम खुसखुशीत चटपटीत असा हा चिवडा. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यापेक्षा जर तुमची काही आणखी वेगळी पद्धत असेल तर तीही सांगा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.